हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ. आज बघा मी आमटीतली मेथी भाजी करणार आहे. बघा, शेंगदाण्याच्या पिठल्यातली. आधी फक्त लसूण फोडणी घालून मेथी अशी टाकून दिली मी. बघा, अशी हलवाई छानपैकी 5-2 मिनटं तेलात परतून घेतली. इकडे बघा, मी शेंगदाणे, लसूण, मिरची, जिरे असं बारीक करून घेतलं मिक्सरला. आणि आता हे फोडणीचं साहित्य, हळद हे सगळं टाकतात. आता आम्ही हळद टाकून घेते. हे बघा, अर्धा चमचा हळद टाकायची. मग आता आपल्याला हे वाटलेलं सण टाकून द्यायचं. असं अशा पद्धतीने मेथीची भाजी केली, खूप छान लागते. डाळ पण टाकता येते आपल्याला. ज्याला लसूण जास्त वापरायचं आहे, याला लसूण जास्त टाकलं म्हणजे छान होती आणि लागते पण छान. बघा, बघा, ही माझ्या पद्धतीने रस्साभाजी, मेथीची रस्साभाजी करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. बघा, आमच्याकडे एवढा पाऊस चालू आहे खूप. बघा, अशी ही रस्साभाजी मेथी म्हणजे शेंगदाण्याची आमटीतली नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब जरूर करा. बघा, अशी छान आणि टेस्ट बी छान लागते, जेवण छान पण दिसते. बघा, भाकरीबरोबर, पोळी आपण कसे पण खूप छान लागते ती.